बनावट दस्तऐवज तयार करून प्लॉट खरेदी करून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पाचोरा पोलिसांकडून करण्यात आला आहे. यातील मुख्य सूत्रधारास पाचोरा पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती आज दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. संगनमत करून जारगाव शिवार येथील गट नंबर 134/2, प्लॉट नंबर 9चे मूळ मालक शीतल पाटील यांचे नावाचे बनावट आधार कार्ड वापरून मूळ मालकाऐवजी दुसरी महिला उभी करून सह दुय्यम निबंधक कार्यालय पाचोरा येथे बनावट आधार कार्ड खरे म्हणून वापरून दस्त क्रमांक 6957/2024 तयार करून 2,85,000 रुपये किमतीला नगराज अहिरे यांना खरेदी खत करून शासनाची व मूळ मालक सौ शीतल सुनील कुमार पाटील तसेच नगराज अहिरे यांची फसवणूक करून यातील मुख्य सूत्रधार आरोपी एक अनोळखी पुरुष, वय साधारण 30 ते 35 वर्ष, हा गुन्हा केल्यापासून फरार होता. पाचोरा दुय्यम निबंधक सतेज भारस्कर यांच्या फिर्यादीवरून पाचोरा पोलीस स्टेशनला विविध कलमांतर्गत सौ शीतल पाटील नावाने एक तोतया महिला, एक अनोळखी इसम, वय अंदाजे 30 वर्षे, पुंडलिक पाटील, अक्षय बडगुजर यांच्या विरुद्ध दिनांक 22 ऑक्टोबर 2024 रोजी गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा तपास पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असताना यातील मुख्य संशयित आरोपी एक अनोळखी पुरुष, वय अंदाजे 30, हा पुन्हा अशाच प्रकारचा गुन्हा करण्याचे तयारीत असल्याचे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्या असताना पाचोरा शहरातील जारगाव चोपली येथे त्यास पाचोरा पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. त्याने त्याचे नाव संतोष सोनवणे, वय 37 असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले व गुन्ह्यातील फसवणुकीची रक्कम रोख रुपये 5 लाख रुपये तसेच बनावट आधार कार्ड, सातबारा उतारा, खरेदी खताच्या नकला इत्यादी दस्तऐवज पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, police head constable Dnyaneshwar Mahajan, police head constable Rahul Shimpi, police head constable Vishwas Deshmukh, police constable Yogesh Patil, police constable Sagar Patil, police constable Jitesh Patil यांच्या पथकाने केली आहे. अटक आरोपी सध्या पोलीस कोठडी रिमांडमध्ये असून अटक आरोपिताने त्याचे साक्षीदारांच्या मदतीने अशाच प्रकारचे गुन्हे यापूर्वी केल्याची शक्यता असून त्या दृष्टीने पाचोरा पोलीस पुढील तपास करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.